गुड मॉर्निंग आणि खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर सकाळचे 8:30 वाजले. माझी देवपूजा वगैरे झाली आणि सकाळीच मी देवपूजा करताना उंबऱ्याची पण पूजा करते तुळशीला पाणी घातल्यानंतर. आणि इथं ईशान्य कोपऱ्यामध्ये ओम गुरुदेव आहे, त्यांची पण पूजा केली, दर्शन वगैरे घेतलं, फुलं वगैरे वाहिले. ते खाली कासव स्वरूपी नारायण आहे, ते बाबांचा फोटो ठेवलेला आहे. इथे राधाकृष्णाची मूर्ती आहे छान. इथे माझे आणि हे आहे आमचं देवघर, तुम्ही यापूर्वी पण बघितलेच आहे. तर सकाळचे 11:30 वाजले आणि माझ्या घरातले सर्व कामं आवरली आणि आता मी चालले शेजारी लहानगेवानीच्या इथं सुहासिनी जेवायला. तर दाखवते तुम्हाला त्यांनी कसं केलं आहे सर्व सुहासिनींचं. मधुपर्ण बंगला आमच्या शेजारीच आहे, लहामगेवणी इथे राहत आहे. तर मी त्यांच्या इथे आली, आता तुम्हाला दाखवते मी सर्व त्यांचं घर वगैरे. तर हे बघा, हे गेट वगैरे मस्तपैकी आणि तो सुंदर त्यांनी छान झाडं लावलेली आहे. हे बघा, इथं मस्त तुळशी वृंदावन वगैरे आहे, मस्त नैवेद्य वगैरे केलं आहे त्यांनी. हे बघा, हे मस्त झाडं लावलेले त्यांनी बाहेर, छान सजावट केलेली त्यांनी बाहेर, घराच्या बाहेर. हे बघा, संजय दत्तात्रय लहामगे, सौ स्वाती संजय लहामगे. तर मी त्यांच्या घरात जाते, तुम्हाला दाखवते सर्व. आणि हे बघा, इथं सर्व पाहुण्या वगैरे आलं आहे जेवणासाठी. तर सर्व तयारी झाली आहे, लहामगेवांनी सगळी छान तयारी केली आहे. आणि हे बघा पाचोरे मावशी, मावशी तुम्ही पण आला का? अरे वा, बरं झालं, बरं झालं आले. तर काही सुवासनी आलं आहे, काही सुवासनी यायच्या बाकी आहे. आणि हे बघा, त्यांनी मस्त रांगोळी वगैरे घातली आहे छानपैकी आणि छान सजावट केलेली आहे मस्तपैकी. आणि हे बघा, रोहिणी आली सांगू लागली. आणि इथे लहामगेवणींचं देवघर आहे मस्त. हे बघा, तर छान देवघर, छान सजावट वगैरे केली आहे. आता मी पण बाप्पाचं दर्शन घेते.
तरी बघा, हा त्यांचा हॉल आहे लहानगे वहिनींचा, मस्त आहे. तर लहानगे वहिनी मस्तपैकी आता सुहासिनींचे पाय धुत आहे. लहानगे वहिनी, तुम्हाला मदतीला नाही आता आले बरं का, सॉरी बरं का. वहिनींची खूप धावपळ झाली आहे. वहिनी सॉरी, तुम्हाला मदतीला नाही आले.
हा ना, तुम्ही मदतीला आले असते.
जाऊ दे, मी भांडे घासू लागेल ना, भांडे घासू.
भांडे घासायला बाई आपल्याकडे, काय टेन्शन नका घेऊ.
बर, अहो पण वहिनी तुम्ही एक शब्द जरी म्हणले असत्या का ताई उद्या सगळं सोडा माझ्या या, मग मला बोललं असतं.
म्हणलं आता कसं काय करावं सांगा बरं.
जाऊ जाऊ दे, घाबरू नका, होईल बरोबर. तर इथे ताट वगैरे वाढत आहे.
कोण राहिले अजून मला सांगा ना.
तर आता वहिनींनी सगळ्या सुवासिनींचे पाय वगैरे धुतले आणि बसले सगळ्या सुवासिनी, तर त्या हळदी कुंकू लावताय. वहिनी खूप छान डेकोरेशन केलं आणि सगळी तयारी खूप छान केली बरं का.
दाभाडे ताईंनी केलं, त्यांची सगळी सेवा झालेली आमची.
बरे बरे, कोणीतरी निमित्त झालं ना. तुम्ही मला एक शब्द बोलले असते का लवकर या. ही रोहिणी नाही ना हो, घरातलं सगळं आवरायचं. ती गेली तिकडं. आता दुपारी आम्ही चाललोय कार्यक्रमाला.
हो चला, काय राहिलंय? गरम आहे का हो? गरम गरम. फॅन कमी करू का अक्का थोडासा?
हे सुहासिनींना दिलेलं ओटी भरणी मी माझ्या ओटीतलं त्याची शूटिंग करून तुम्हाला दाखवते मी. आता हा सर्व सुवासिनींचे पाय धुतले, हळदी कुंकू लावलं, ओटी भरून दिलं आणि सर्वांना ताटं दिले जेवायला. तर आता सर्व सुवासिनी जेवायला बसताय. सर्व सुवासिनी कुमारिका वगैरे आले. हे बघा, हे ओटी भरण छान त्यांनी पॅकिंग करून दिले होते ओटी भरण. आणि हे बघा, इथे कापूर जळतोय, सर्व एकत्रितच ठेवला होता. ओटी भरणामध्ये त्यांनी मस्तपैकी ब्लाऊज पीस, गजरे, सिंदूर पेन्सिल, खोबऱ्याची वाटी, 1 रुपयाचं नाणं, फूल सर्व छान ठेवलं होतं आणि सर्व व्यवस्थित पॅक करून दिलं होतं. आणि सर्व सुवासिनींना गजरे पण पॅक केलेले होते त्याच्यामध्ये. मी पण माझा गजरा मग घरी आल्यावर लगेच लावून घेतला. आणि जेवायला छानपैकी पुरणपोळी, रामफळाचं शिकरण, सार, भात, भजे, कुरडई पापडी, मेथीची भाजी असं मस्त जेवण होतं. आणि स्वयंपाक पण छान झाला होता त्यांचा सर्व. सर्व सुहासिनींना वाढून झाल्यावर त्यांनी सर्व सुहासिनींची ओटी भरली.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सजवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवात्मा अन्य कर्म. जय जय रघुवीर समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमः. सगळ्यांचे छान जेवण झाले आणि आता रांगेवानी भांडे गोळा करताय.
नाही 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 नाही, कसं नाही जमत.
रोहिणी, इकडे दाखवते पान. आता मस्त पाने वाटले सुवासिनी ना. हे बघा. हा, मला पण पान दिलंय. वहिनी, यांचे दिले का पानं?
मावशी, थांबा, 2 मिनिटं, पाया पडू.
ह्या त्यांच्या जाऊबाई आहे प्रीतीताई. ते आपण सर्व सुवासिनींच्या पाया पडल्या.
दूरचे पाय लागू तर करू द्या. चल. आजच्या दिवस. आजच्या दिवस. भूमिका काय गं उठली पण तू?
आणि जेवण झाल्यावर लहान वहिनी पण सगळ्या सुवासिनींच्या पाया पडल्या, कारण सुवासिनी हे देवीचं स्वरूप असतं ना. आणि ही छोटी मुलगी पण जेवायला आली आहे, तर तिचे पण त्यांनी पाय वगैरे धुतले आणि तिच्या पण त्या पाया पडल्या.
देवी माता. आता कसं तुझी वट्टी कुठे?
हातात द्या, हातात द्या.
मेहंदी काढ हा, चांगली मस्त लाल लाल.
इकडे बघा वहिनी, इकडे बघा. तर वहिनी मस्तपैकी कुमारिकेला पण छान हे दिलं, ओटी भरण वगैरे दिलं सवाशिंना, तर कुमारिकेला पण त्यांनी दिले. तर लहान वहिनीच्या घरून आता जेवण करून आली मी आणि आता परत मी दुसऱ्या ठिकाणी चालली जेवायला. हे बघा, त्यांनी दिलेला गजरा पण मस्तपैकी लावला आहे. साडी वगैरे बदलली मी. त्यांच्या घरी घरातल्या साडी गेली होती जेवायला आणि आता मी चालले परत दुसरीकडे. तर बघा कुठे चालली मी. तेरसाला दुकानावरून घरी आणि आता चाललाय तेरसाने आम्ही. हे बघा, मस्तपैकी बाप्पाला फुल वगैरे ठेवलं आहे. तर पाचोरे साहेब पण आले कामावर ना आणि तेरस मी आम्ही तिघंजणं चाललो आहे आता. आमच्याबरोबर अजून कोणीतरी येणार आहे, तर बघा व्हिडिओ, कोणी ते आमच्यासोबत. आणि पाचोरे साहेब बसले मस्तपैकी मागे माझ्या शेजारी. आज ते का बरं माझ्या शेजारी बसले? दरवेळेस ते पुढे बसता, पण आज ते माझ्या शेजारी मागे बसले. त्याच्यासाठी व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत, समजेलच तुम्हाला.
तर आम्ही घोटी हायवेने चाललो आहे, बायपास मार्गे. तर संस्कृती हॉटेलजवळून चालली आता आमची गाडी आणि आमच्या गाडीत कोणीतरी येणार होतं बसायला, त्यामुळे पाचोरे साहेब मागे बसले माझ्या शेजारी. तर बघा तर पुढे व्हिडिओ, कोण आले आमच्यासोबत.
हात घेतो ना.
सत्तर राहिलं ते कलरच्या कलरवाल्याच्या नादात कलरवाला.
दादा, कुठे होते तुम्ही?
हा. मी घरीच होतो.
हाय करा ना. ते बघा, दादा येणार होते म्हणून आज हे माझ्या शेजारी मागे बसले. आता समजलं ना तुम्हाला? तर बघा आम्ही कुठे चाललोय. तुमच्या ध्यानात नव्हतं राहिलं का मग?
नाही, ध्यानात नाही. ते कामाच्या ह्याच्यात आहे ना, मी म्हटलं आता लक्षच नाही केलं. घर मळ्यात होतो आधी.
मळ्यात काय करत होते?
मळ्यात आहे ना, पाणी भरलं, जेव्हा मका टाकले मामाच्या तिकडं साहेब हॉटेल जवळ. मग तिथं पाणी काल राहिलं काही भरायचं, मग आज परत सांगळा आलं एक, मग परत भरलं. 4-5 गुट राहिले ते.
अच्छा.
तिथून आलो मग कलरवाल्या पे बसलो, तेवढंच फोन आला.
तर तुम्हाला समजलंच असेल, आमचे दादा म्हणजेच माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ अर्जुन भाऊ, ते पण आले होते आमच्यासोबत. खूप जॉली माणूस आहे, खूप खूप म्हणजे खूप मोडी ते पण काय ना, त्यांच्या नशिबात काहीतरी वेगळंच देवाने वाढून ठेवलं होतं.
तू आज सुट्टी
त्यांच्याबद्दल तुम्हाला एक दिवस मी नक्की दाखवेल. तर आता आम्ही चाललो आहे पुढे. आम्ही संगमनेर मार्गे चाललो आहे.
लग्नाला गेला होता?
कुठे चाललो आहे बघा तर व्हिडिओ.
ते मोरोणीच्या.
हा, लय भारी आहे रस्ता. मी आत्ता कधी गेलो तिकडं.
तर गाडीत आमच्या इकडच्या तिकडच्या गप्पा चालू होत्या. दादा तेजसशी बोलत होते, ते पुढे बसले होते तेजस शेजारी. त्याच्या दुकानविषयी, रस्त्याविषयी, इकडचं तिकडचं त्यांचं बोलणं चालू होतं आणि आम्हाला जिथे जायचं होतं तिथे आम्ही पोहोचलो.
कोपरगाव, येवला.
श्री म्हाळोबा मंदिर दोडी इथे आम्ही आलेलो आहोत. हे बघा, हे मंदिर दाखवते मी तुम्हाला. इथे मस्त मोठं झाड आहे वडाचं आणि खूप सारी गर्दी इथे. तर आम्ही आलो आहे आता इथे, गाडी पार्क केली आणि आम्ही मंदिरात चाललो आहे. तर भरपूर इथे बकरं वगैरे असतात. आज पण भरपूर बकरं दिसत आहे, कारण ग्रामीण भागातील लोकांची ह्या देवावर मोठी श्रद्धा आहे. हे बघा, आमच्या दादा आले, अर्जुन दादा. म्हाळोबा मंदिर दोडी बुद्रुक. इथे श्रीफळ विक्रेते, पेढेवाले वगैरे बसलेले आणि खूप सारी गर्दी इथे.
तर ही रंगीबेरंगी देवाची काठी असते. 2:45 वाजले. 2:45 वाजता आम्ही इथे मंदिरात पोहोचलोय.
हॅलो हॅलो, हा इकडं माळा बोला, बोला ना पाटील. हां, बोला बोला. किती टाकले? 2000 टाकले का? बरं बरं, लगेच करून देतो. हां, हो, चालेल चालेल, लगेच करून.
तेजस दादांचं दर्शन झालं आणि आम्ही दोघांनी पण इथे दर्शन वगैरे घेतलं. तुम्ही याल. आमचं दर्शन होईपर्यंत तेजसनी श्रीफळ वाढवलं आणि तो प्रसाद वाटतोय. मंदिरातचे लोक बसले त्यांना. तर इथे भाविकांनी नैवेद्य वगैरे ठेवलेले आहे. मी ज्यावेळेस देवाची शूटिंग करत होते तेव्हा गर्दी होती, तर व्यवस्थित शूट नाही घेता आलं. तर आता मी पूर्ण व्यवस्थित तुम्हाला देवाची शूटिंग दाखवते. हे बघा, हे म्हाळोबा महाराजांची मूर्ती. इथे समोर त्यांच्या पादुका ठेवलेल्या आहे. इथं भरपूर हळद भंडार वाहिलेले आहे आणि देवाला छान हार वगैरे घातलेले आहे.
तुम्ही इथले पुजारी आहे का?
हो.
तर काय आहे देवाचं महत्त्व? तर काय महत्त्व आहे म्हणजे ह्या देवाचं कसं आहे?
देवाचं महत्त्व म्हणजे असं आहे का म्हाळोबा जे आहे हे बिरोबाचे शिष्य आहे.
बिरोबाचे.
बिरोबाचे.
अच्छा.
आणि म्हाळोबाला असं वरदान प्राप्त झालं इथं की जे जगात घडत नाही ते तुझ्यापाशी घडत.
अच्छा.
का आजही पण श्रावण महिना हा महादेवाचा वार आहे संपूर्ण.
बरोबर.
पण तरी एक दिवस रक्षाबंधनच्या दिवशी, आदल्या दिवशी देवाला बोकड बळी होते आणि असं श्रावण महिन्यामध्ये कुठंच घडत नाही, ते इथं घडतं.
हो का?
हां, तेव्हा या देवाची महिमा अशी की हा नवसाला पावणारा देव आहे.
अच्छा.
कोणाला संतती होत नसन, कोणाला आंब्याचं फळ असन, कोणाला काही बाहेरचं असन किंवा कोणाला काही समजा
कुठल्याही आडी अडचणी समजा.
कोणते पण असलं तर ह्या देवाला कोणी नवस बोलला आणि खेटी वगैरे घातल्या तर देव पूर्णपणे पावतो. म्हणून आजही पण हजारो भाविक या प्राय नवस फेडण्यासाठी येतात.
तर माझ्या पण मनात एक इच्छा आहे, तर तुमचे म्हाळोबा पूर्ण करतील का ती?
तुमच्या मनात 101% म्हाळोबा इच्छा पूर्ण करणे यात काही शंकाच नाही. त्याचं कारण असं आहे, तुम्ही फक्त म्हाळोबाला शब्द सोडणे, म्हाळोबाच्या पाया पडून देवाला सांगणे, देवा माझी मनातली इच्छा तू पूर्ण कर, तुझं काय असेल ते माझ्या ऐपतीप्रमाणे करेन, सक्ती बिक्ती काही नाही.
अच्छा अच्छा.
जसे तुमच्या मनामध्ये देव तुम्हाला बुद्धी देईल त्या हिशोबाने तुम्ही देवाला करू शकता. पण त्यासाठी देवाला आपला पाच खेटी घ्यावं लागतात. तर पाया पडून पाच फेऱ्या मारणे, त्यावेळेस एक खेट होती. अशा तुम्हाला पाच रविवारच्या पाच खेटी घ्यावं लागतील. ज्यावेळेस तुम्हाला देव पावल, ज्यावेळेस तुमचं नवस असेल ते फेडा द्यायचा आणि 101% तुमचं काम होणार, यात काही शंकाच नाही.
हो का?
अख्ख्या जगाला पावतो, तुम्हाला का नाही पावायचा?
हां हां.
असं आमचं म्हणणं आहे, असं आमचा अनुभव सांगतो असं.
अच्छा अच्छा. तर आता मी तुमची शूटिंग केलेली आहे ना, ही शूटिंग तुमची यूट्यूबला म्हणजे आता सगळ्या जगात दिसेल.
चालतंय ना.
तर तुमच्या म्हणजे आणखीन श्रद्धा सगळ्यांची वाढेलच म्हाळोबांवर.
101%, 101% ते शंका. धन्यवाद.
चालेल, धन्यवाद. तर म्हाळोबांचे दर्शन घेतल्यानंतर, पुजाऱ्याकडनं माहिती घेतल्यानंतर आता आम्ही इथे जेवणाच्या ठिकाणी आलेलो आहे, जिथलं आम्हाला आमंत्रण आलेलं होतं. तर इथं बकराचा कार्यक्रम होता, नवस कबूल केलेला होता आणि जेवणाचा कार्यक्रम चालू आहे इथे. तर हे बघा, पाचोरे साहेब म्हणजेच तेजूचे पप्पा तेजस जेवायला बसले. आणि हे बघा, इथं मस्तपैकी मटण केलं आहे, मस्त छान दिसतंय. मी काही मटण खात नाही आणि मी सुवासिनी जेवण आली होती आधीच लहानगे वेलींकडनं. तर पाचोरे साहेब आणि ते जेवायला बसले. तर आता आतिश वाढतोय आमचा. हे बघा, आतिशला तर तुम्ही ओळखतातच, सानिकाचा भाऊ ह्या आतिश. तो स्वतः मटण खात नाही, पण तो बघा वाढायचं काम करतोय. इथे तसा मटण न खाणाऱ्यांसाठी पण स्वयंपाक केलेला होता, पण मी नाही जेवली, कारण मी जेवून गेली होती.
एका बाजूला जेवण चालू होती, इकडच्या बाजूला कार्यक्रमाला आलेल्या आमच्या बाकीच्या बायका वगैरे बसल्या होत्या. कोण काय करत होतं, कोण काय करत होतं. ह्या सगळ्या आमच्या भाऊबंदी वगैरेच आहे, नातेवाईक वगैरे. आता मी सर्वांची ओळख करत बसले तर खूप व्हिडिओ मोठा होईल. तर इथे मस्तपैकी ह्या मावशी चुलीवर भाकरी बनवत आहे, बाजरीच्या भाकरी, कारण मटणाच्या भाजीबरोबर छान लागतात.
नका.
बरं, हे बघा, ही मोना आहे. तर हिच्या मुलाचं म्हणजे तिच्या बाळाचं नवस होता, त्यासाठी हे कारण ठेवलेलं होतं आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. ही मोना आमची सुनबाई आहे. सानिकाच्या लग्नात तर तुम्ही हिला बघितलंच आहे ना. तर मोना, आम्हाला खरंच माहित नव्हतं. कारण इथं आल्यावर समजलं.
काही नाही, काही नाही. मी काय जेवण केलं नाही, काही नाही.
अगं मी सुवासिनी जाते, जेवण केलं नाही तुला.
देवाचा आहे रे.
इथे बघा अनु आहे, वीर आहे आणि याचं नाव जय आणि ही बघा ही सानिका. सानिकाला नवरी गाडी आता ती फॉर्ममध्ये, त्याच्यामुळे तिला काही खाली उतरायचं नाही आहे, आहे की नाही? नवरी बाई तिला दिसतो, त्याच्यामुळे तिला खाली उतरायचं, त्याच्यामुळे तिथेच बसून राहिली आहे. तर चला आणू येतो आम्ही आता. आणि अशा प्रकारे त्यांचे जेवणं वगैरे झाल्यानंतर, दर्शन झाल्यानंतर आम्ही गाडीकडे आलो व घरी निघालो. आणि अशा प्रकारे आज आम्हाला दोन दोन ठिकाणी जेवायला होतं. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हाला सांगायचं राहूनच गेले, म्हाळोबा महाराजांबद्दल ऐकलंच ना तुम्ही, तर तुमच्याही मनात काही शंका कुशंका असेल तर नक्की एकदा दर्शनाला या आणि विचारा तिथे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Bye bye.